नमस्कार मित्रांनो, agrineer agro machinery सातारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज जे शेतकरी बांधव आलेले आहेत ते अडुसष्ट वयाचे आहेत आणि आज मशीन बघू शकता, त्यांचं वय झालं तरी आपण मशीन कशा प्रकारे चालवत आहेत. ॲग्रीनीरचं मशीन आहे ते चालवायला अतिशय सोपं आहे आणि सातारमध्ये त्यांनी बऱ्याच साऱ्या मशीनी बघितल्या होत्या आणि मला ते आल्या आल्या बोलले की पस्तीस हजारामध्ये पॉवर विडर मी बघून आलोय. तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही पस्तीस हजाराचा बघून आला, तुम्हाला मी तीस हजारात देतो. तीस हजारामध्ये पॉवर विडर देतो म्हटल्यावर मग ते खुश झाले. पण त्यामध्ये त्याच्या तीस हजाराचे मशीन आहे त्याचा डेमो, पस्तीस हजाराचे जे काय मशीन लोक देतात ते मशीन कसं चालतंय ते सुद्धा त्यांनी बघितलं आणि खरी खरा agrineer कसा ओळखायचा आणि ॲग्रीनीरचं मशीन चालवल्यानंतर त्यांची काय प्रतिक्रिया आहे हे सुद्धा मी आपण आज बघणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, agrineer agro machinery सातारामध्ये मी शुभम जाधव तुमचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पस्तीस हजार मध्ये पॉवर विडर, चाळीस हजार मध्ये पॉवर विडर, फसव्या अफवांपासून शेतकरी बांधवांना कसं फसवलं जातं आणि आज आपले शेतकरी बांधव तेच आहेत की त्यामध्ये ते बघून आले होते सातारामध्ये, त्यांना दुसरे कोणीतरी सांगितलेलं आहे की मी पस्तीस हजार मध्ये देतो, तर ते आल्यानंतर मी त्यांना म्हणले मी तीस हजारात देतो. तीस हजारात सुद्धा मी मशीन त्यांना दाखवलं, त्यामध्ये त्यांना डेमो दिला आणि दोन्हीतला फरक दाखवला. यामध्ये ॲग्रीनीरचं मशीन चालवल्यानंतर पस्तीस हजाराचं मशीन कसं आहे, तीस हजाराचं कसं आहे, त्यामध्ये ते पस्तीसला देतात, आम्ही तीसला देतो. पण शेतकरी मित्रांनो, खरी क्वालिटी जर शेतकरी बांधवांना ज्या काही खऱ्या ज्या मशीनी आहेत त्या शेतकऱ्यांना फसवून काय करायचंय, जे मशीन सबसिडीसाठी पात्र नाही किंवा जी टेस्टेड नाही ती कशी ओळखायची मी त्यांना सांगितलं. आणि त्यानंतर अशा या फसवेगिरीला बळी पडून शेतकरी बांधवांना ज्या अशा मशिनरी देत आहेत, जे बाकीचे काही लोक आहेत त्यांचं मी नाव घे-, घेणार नाही, पण शेतकरी बांधवांना अलर्ट कसं राहायचं मी त्यांना सांगितलं. आज त्यांचं मनो-, मन-, मत काय आहे ते जाणून घेऊया. त्यांनी आधी सुद्धा मशीन बघून आलेले, आज ॲग्रीनीरचं मशीन बघितलं, त्यानंतर ते सुद्धा ठाम होते की मला पस्तीस हजाराचं मशीन आवडलेलं आहे, मी आता घेतोय. त्यामध्ये त्यांना मी सांगितलं, सगळं ड-, चालवून दाखवलं, डेमो दाखवला आणि आज त्यांनी परत आपलं मशीन बघितलं, ॲग्रीनीरचं मशीन बघितलं. शेतकरी मित्रांनो, लालगं मशीन म्हणजे ॲग्रीनीरचं मशीन नसते, ब्रँड हा ब्रँड असतो, तो कसा ओळखायचा ते सांगितलेलं आहे मी. ॲग्रीनीरच्या प्रत्येक मशीनला आपला जो मार्क आहे तो मार्क असतो, त्याशिवाय आपलं ॲग्रीनीरचं मशीन ओळखतं. आज सरांचं मत काय जाणून घेऊया. सर, मला तुम्ही सांगा की तुम्ही कुठून आला आणि आज जे पस्तीस हजार मध्ये तुम्हाला लोक देत होते, आज तुम्हाला ते सुद्धा मी दाखवलं, खरा फरक काय जाणवला ते सुद्धा सांगा सर.
हो, आम्ही कराडहून आलेलो आहे. कराडहून रेठरे खुर्द म्हणून गाव आहे, त्या गावातून आलेलो आहे. आणि आपला डेमो बघितला होता, मोबाईलला बघितलेला होता आणि थोडंसं विश्वास अं, साहेबांनी जे डेमो तयार केलेला होता त्याच्यावर थोडासा विश्वास पण वाटला. त्यांचं बोलणं पण शेतकऱ्यांना म्हणजे हिताचं वाटलं की बाबा काय नाही, शेतकऱ्यांच्या विषयी आस्था असणारा असं काहीतरी ह्या लोकांच्याकडे गट्स आहेत असं वाटलं. काय त्यासाठी मी हा ए- एका बाजूला असून, म्हणजे सातारपासून एका बाजूलाच आहे तुमचं हा हे अ, का- कारखाना, तरी परंतु मी हुडकत हुडकत इथवर आलो.
बरोबर.
काय मला मोबाईलचं इतकं ज्ञान नाही, तरी परंतु मी ते आपलं विचारित विचारित तुमच्या कंपनीपर्यंत आलो. काय आणि बघून आलो तो सातारमधून मी जाऊन बघून आलो होतो. दोन तीन ठिकाणी मी बघितलं, चौकशी केली. पस्तीस हजारमध्ये अं, पाच अटॅचमेंट देऊन अं, आम्हाला ते द्यायला तयार होते. पण थोडासा डेमो बघितला, लोकांनी सांगितलेल्या ह्या या कंपनीच्या लोकांनी सांगितलेल्या गोष्टी बऱ्याचशा म्हणजे विश्वासार्ह वाटल्या. म्हणून अं, मग शेवटी विचार केला, एक दहा हजाराचा प्रश्न आहे तर अं, असू द्या, एखाद्या वेळेला जर ह्यांचं जर भविष्यात बोलणं जर आपल्याला जर व्यवस्थित वाटलं किंवा ते व्यवस्थित मशीन चाललं तर त्याचे पैसे वसूल होऊन जातील. आपलं वय झालंय, त्या वयात आपल्याला मशीन चांगलं पाहिजे, नाहीतर काहीतरी घेऊन परत अं, ती घरीच पडणार आणि डोक्याला हात लावायची पाहिजे, असं होऊ नये अशा दृष्टीनं मग ही मी आपल्या इथे चॉईस केलेली आहे. आणि आता मी ॲडव्हान्स देऊन त्यांना जात आहे. मग आता ते कधी देत आहेत मला, पोच करतायत सांगतील.
बरोबर, नक्की डिलिव्हरी सुद्धा आपण देऊ. त्यामुळे शेतकरी मित्रांनो पस्तीस हजारामध्ये सुद्धा पॉवर विडर आहे. मी त्यांना तीस हजाराचं पण दाखवलेलं आहे. सर तीस हजाराचा मी पॉवर विडर दाखवलं होतं आतमध्ये. तीस हजारात सुद्धा पॉवर विडर आपल्याकडे आहे. मी तुम्हाला देऊ शकतो, पण माझी इच्छा होणार नाही की महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवाला अशी मशीन द्यायचं. माझं धाडस सुद्धा होणार नाही, ॲग्रीनीरचं धाडस होणार नाही. agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी, जी आपल्या शेतकरी बांधवांसाठी उच्च दर्जाच्या मशिनरी देते. आणि एखादं सबसिडीचं मशीन कसं ओळखायचं, त्यामध्ये आपल्या कंपनीचं नाव असतंय, त्यामध्ये इंजिन टेस्टेड असते, त्याला टेस्ट रिपोर्ट दाखवा. तुम्ही त्यांना आपण बोलायचं की टेस्ट रिपोर्ट दाखवा, टेस्ट रिपोर्ट बघून तुम्ही मशीन खरेदी करा. आणि असं तुम्हाला कोण दाखवत नसेल तर ती मशीन घेऊ नका, कारण की ते मशीन आहे ती टेस्ट रिपोर्ट नसते. तीस हजारामध्ये जे पस्तीस हजार मशीन असते त्याला टेस्ट रिपोर्ट नसतो, इंजिन टेस्टेड नसतं, सबसिडी मिळत नाही. आणि त्यामध्ये आपली सबसिडी मिळत नाही, मग शेतकरी आपला म्हणजे एक त्याचं मन दुखावलं जातं की अरे यार असं मी फसलो. तर हे सगळं नाही झालं पाहिजे. आणि या फ्रॉडपासून वाचायचं असेल तर ॲग्रीनीरचा पॉवर विडर नक्की शेतकऱ्यांनी घ्यावा. आणि agrineer कंपनी तुम्हाला सबसिडीची प्रोसेस आहे, फॉर्म भरण्यापासून ते पैसे अकाउंटला येण्यापर्यंत प्रोसेस कंपनी करणार आहे. बाकीचे लोक आहेत ते तुम्हाला ते टेस्ट रिपोर्टची प्रिंट काढून देतात की ही प्रिंट धरा आणि तुमचं तुम्ही भरा. तर असं पण एकतर्फे एका एक वाऱ्यावर सोडल्यासारखं आहे. तर आपण तसं करत नाही. आपण जो काय फॉर्म आहे तो आपला आपण भरतो, सबसिडीची प्रोसेस आपण करतो. शेतकरी मित्रांनो, उच्च दर्जाचे मशीन, सबसिडीमध्ये पॉवर विडर आणि कोणत्याही ॲग्रिकल्चर टूल तुम्हाला खरेदी करायचं असेल तर नक्की agrineer agro machinery साताराला भेट द्या. आपली कंपनी आहे ती अजिंक्यतारा साखर कारखान्याच्या शेजारी शेंद्रे गाव, त्या शेंद्रे गावच्या पुढे वेचले गावामध्ये आपली कंपनी आहे. भला मोठा आपला कारखाना आहे. सर म्हणल्याप्रमाणे स्पेअरपार्टचं आपलं गोडाऊन बघू शकता. एनी टाइम आपला कस्टमर सपोर्ट आहे. ट्वेंटी फोर बाय सेव्हन आपण कस्टमर सर्व्हिस देतो आणि आपण लाईव्ह डेमो देतो, फ्री डेमो, फ्री डिलिव्हरी, सोबत पाच अटॅचमेंट, त्यामध्ये माणूस सुद्धा आपण पाठवतो. तर एवढ्या सगळ्या संधी आणि एवढ्या सगळ्या ज्या काही ऑफर आहेत त्या आपणच देतो. तर शेतकरी मित्रांनो, सबसिडी आणि बाकी सर्व गोष्टींसाठी एकच नाव, agrineer agro machinery Satara. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला पॉवर विडर खरेदी करण्यासाठी नक्की संपर्क करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.